इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 18 एप्रिल. सुगंधाची सापेक्षता. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. जिंकणं कुणाला आवडत नाही? प्रत्येकालाच आवडतं. कारण लोक जिंकणाऱ्याच्याच मागं धावत असतात. जो हारतो त्याचं सगळंच हरवतं. प्रसंगी तोही त्याचा राहत नाही. जिंकण्यासाठी कुणाला तरी हरवणं आवश्यक असतं. कुणी हारतं म्हणून कुणी जिंकतं ना. पण कुणाला हरवून जिंकण्याच्या आनंदात सुगंध नसतो तर दर्प असतो. ह्या जिंकण्यातही शल्य असतं. हे शल्य इतकं बोचत राहतं की वाटतं कुणालाही न हरवता आपल्याला जिंकता येणार नाही का? कुणालाही न हरवता जे जिंकतात ते सगळं जग जिंकतात. इतरांची मनं जिंकतात. इतरांच्या हृदयाचे अनभिषिक्त सम्राट होतात. सगळं जग जिंकण्याचे मार्ग खडतर असतात, तपश्चर्येचे असतात, साधनेचे असतात. ह्या मार्गांनी जाण्यासाठी आपलं मन धीराचं असावं लागतं. स्वतःला तात्कालिक यशाच्या प्रलोभनांपासून दूर ठेवणं क्रमप्राप्त असतं. सगळं जग जिंकण्याचे मार्ग असतात संतांचे, शास्त्रज्ञांचे. संत, शास्त्रज्ञ सगळ्या जगाचे अनभिषिक्त सम्राट असतात. खऱ्या अर्थाने संतांच्या, शास्त्रज्ञांच्या साम्राज्यावरचा सूर्य कधीच मावळत नसतो. जे शास्त्रज्ञाचे शास्त्रज्ञ असतात त्यांच्याबद्दल हे विधान त्याच सापेक्षतेने मांडावं लागणार. होय, मी अल्बर्ट आईन्स्टाईनबद्दलच बोलतोय. सापेक्षतेचा सिद्धांत मांडणाऱ्या आईन्स्टाईनकडून त्याच्या शालेय जीवनात कुणालाही फारशा काय मुळीच अपेक्षा नव्हत्या. आपल्या भाषेच्या अपेक्षेनं सांगायचं झालं तर आईन्स्टाईन ढ होता. त्याच्या जर्मन भाषेच्या अपेक्षेनं सांगायचं झालं तर तो आईन म्हणजे एक आणि स्टाईन म्हणजे दगड होता. ह्या दगडोबाच्या वाट्याला तो जातीनं ज्यू असल्यामुळं उपेक्षाच आली. त्याला शिक्षक व्हायचं होतं, ज्ञानी, शीलसंपन्न, जबाबदार नागरिक घडवायचे होते. पण त्याची जात आडवी आली. वाट्याला आलेली उपेक्षा त्यानं सापेक्षतेने स्वीकारली. उपेक्षेला जिद्दीत परिणत केलं. मिळालेली कारकुनी पत्करली. कारकुनीची मात्र उपेक्षा नाही केली. कारकुनीला न्याय दिला. मिळणारा फावला वेळ अभ्यासाच्या अपेक्षेनं उपयोगाला आणला. गणित, भौतिकशास्त्र या आवडीच्या विषयात डूब घेतली. अभ्यासाला प्रायोगिक संशोधनात व्याप्त केलं आणि त्यानं सापेक्षता सिद्धांत मांडला. एखाद्या वस्तूचा वेग, तिच्या गतीची दिशा, तिचा आकारमान व कालमान ह्याबद्दल आपण निरपेक्ष ज्ञान मिळवू शकत नाही. मिळणारं ज्ञान सापेक्ष असतं. आईन्स्टाईनच्या सापेक्षता सिद्धांताने विज्ञानात मूलगामी परिवर्तन घडवून आणलं. विज्ञानाला योग्य गती व योग्य दिशा मिळाली. आईन्स्टाईनच्या सिद्धांताने पुढच्या प्रयोगांना अधिष्ठान दिलं.
आईन्स्टाईन शास्त्रज्ञांचे शास्त्रज्ञ ठरले. आईन्स्टाईननं सगळं जग जिंकलं. कधीकाळी नाकारलेला आईन्स्टाईन सगळ्या जगानं स्वीकारला. आज आईन्स्टाईनचा स्मृतिदिन आपल्याला सांगतो, आयुष्यात वाट्याला येणारे अपमान सापेक्षतेने स्वीकारा. मिळेल ते काम स्वीकारा, त्याला न्याय द्या. फावल्या वेळात आपल्या आवडीचं काम करा. यशाचा सुगंधसुद्धा सापेक्षतेनं स्वीकारा. 18 एप्रिल 1955ला आईन्स्टाईनचं दुःखद निधन आपण विसरू शकत नाही ते ह्यामुळेच.